मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्रीनवनाथ भक्तिसार कथामृत अध्याय 34, 34. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. अध्याय 34वा. वीरभद्रास सजीव कसे केले? मच्छिंद्रनाथाने त्रिविक्रम राजाचा देह सोडला. अडभंग कथा, रेवनाथ जन्माची कथा. युद्धामध्ये वीरभद्र जळल्यानंतर शंकर शोक करीत बसले होते. ही गोष्ट गोरक्षनाथाच्या लक्षात येताच त्याचे अंतःकरण द्रवून गेले. त्याने विचार केला की ज्या वेळेस गुरुने मला बद्रिकाश्रमास तपश्चर्येस बसवले त्यावेळी शंकराने माझ्याविषयी विशेष काळजी बाळगली होती व पुष्कळ श्रम घेतले. माते समान त्यांनी माझा प्रतिपाळ केला. असा माझा स्वामी आज पुत्राच्या मरणाने शोक करीत असलेला मी पाहावा हे मला शोभत नाही आणि हे अयोग्य कर्म मजकडून झाले, असा मनात विचार आणून गोरक्षनाथ शंकराच्या पाया पडला आणि म्हणाला, वीरभद्राचे तुम्हास अतिशय दुःख झाले आहे, परंतु जर मला त्याच्या अस्थी आणून द्याल तर मी वीरभद्रास उठवून संजीवनी मंत्राच्या योगाने मी त्यास तेथेच उठविले असते. पण सर्व राक्षसाच्या मेळ्यात तो जळला असल्यामुळे त्याच्याबरोबर पुन्हा राक्षस उठतील, मग वीरभद्रेची हाडे मी ओळखून घेऊन येतो, असे सांगून शंकर समरणभूमीवर गेले. जी हाडे शिवनामस्मरण करतील ती वीरभद्राची हाडे आहेत ओळखून गोरक्षनाथाजवळ आणली. गोरक्षनाथाने संजीवनी मंत्र सिद्ध करून वीरभद्रावर भस्म टाकताच वीरभद्र उठून धनुष्यबाणाची चौकशी करू लागला व म्हणू लागला की आता राक्षसांचा संहार करून शेवटी गोरक्षनाथासही यमपुरीस पाठवून देतो. तेव्हा शंकराने त्यास म्हटले, आता व्यर्थ बोलू नका. नंतर त्यास संपूर्ण मजकूर निवेदन केला आणि त्याची व गोरक्षनाथाची मैत्री करून दिली. इतक्यात वायुचक्री भ्रमित असलेले 72 कोटी 84 लक्ष शिवगण गोरक्षनाथास नमस्कार करत परत कैलासाला गेले. मग गोरक्षनाथही मच्छिंद्राच्या शरीर घेऊन शिवालयात आला. इकडे त्रिविक्रम राजा मच्छिंद्रनाथ राजविलासात निमग्न झाला होता. एके दिवशी तो नित्य नेमाप्रमाणे दर्शनाकरता शिवालयात गेला असता गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाच्या शरीराचे तुकडे जवळ घेऊन बसलेला दिसला. तेव्हा त्यास राजाने प्रीतीने भेटला आणि मग राजाने सर्व वृत्तांत विचारल्याबरोबर गोरक्षनाथाने त्यास झालेला वृत्तांत निवेदन केला. तो ऐकून त्यास तळमळ लागली. त्याने गोरक्षनाथास सांगितले की काही दिवस असाच धीर धरून राहा, धर्मनाथास राज्यावर बसवून मग मी येतो, असे सांगून तो राजवाड्यात गेला. त्याने लागलेच या गोष्टीविषयीच्या प्रधानांचा विचार घेऊन शुभ मुहूर्तावर धर्मनाथास राज्याभिषेक केला.
त्या उत्सव समयी याचकास विपुल धन देऊन संतुष्ट केले. पुढे एक महिनानंतर एके दिवशी त्रिविक्रम राजाच्या शरीरातून निघून मच्छिंद्रनाथ शिवालयात ठेवलेल्या आपल्या देहात गेले. इकडे राजवाड्यात राजास उठण्यास वेळ लागल्याने राणी महलात गेली व हलवून पाहते तो राजाचे शरीर प्रेतवत पडलेले. मग तिने मोठा आकांत मांडला. इतक्यात धर्मनाथ धावून गेला व प्रधान आदी करून मंडळी जमली. या बातमीने नगरात एकच हाहाकार होऊन गेला. त्रिविक्रम राजा मरण पावला. हा वृत्तांत शिवालयामध्ये गोरक्षनाथ होता, त्यास लोकांकडून समजला. तो ऐकून त्याने संजीवनी प्रयोगाने भस्म मंत्रून अस्थि मांस वगैरे जमवाजमव केली. तोच मच्छिंद्रनाथाने देहात प्रवेश केला व उठून बसला. इकडे राजाचे प्रेत स्मशानात नेऊन तेथे सर्व संस्कार झाल्यावर लोक घरोघर गेले. रेवती राणीने मात्र मच्छिंद्रनाथाच्या देवालयातून शोध आणवला होता. तिचा मुलगा धर्मनाथ यास राजाच्या मरणाने अतिशय दुःख झाले. त्यास अन्न उदक गोड लागेना. त्यास आपला प्राणही नकोसा झाला. ते पाहून रेवती मातेने त्यास एकीकडे नेऊन सांगितले की तू व्यर्थ का शोक करतोस बाळ? तुझा पिता मच्छिंद्रनाथच होय. तो चिरंजीवी आहे. तू आता शिवालयात जाऊन त्यास प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहून ये. मच्छिंद्रनाथ माझा पिता कसा? म्हणून धर्मनाथने रेवती राणीस विचारल्यानंतर तिने मच्छिंद्रनाथाच्या परक्या प्रवेशाची समग्र वार्ता त्यास निवेदन केली. ते ऐकून धर्मनाथ लव्याजम्यानिशी शिवालयात गेला व मच्छिंद्रनाथाच्या पाया पडून त्यास पालखीत बसवून राजवाड्यात घेऊन आला. तो एक वर्षभर तेथे होता. नंतर मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, चौरंगीनाथ हे तीर्थयात्रात जावयास निघाले. त्या समयी धर्मनाथास परम दुःख झाले. तोही त्यांच्या मागे तीर्थयात्रात जाण्यासाठी सिद्ध झाला. तेव्हा मच्छिंद्रनाथाने त्याची समजूत घातली की मी 12 वर्षांनी परत येईन. त्यावेळी गोरक्षनाथाकडून तुला दीक्षा देईल व मजसंगमांगे घेऊन जाईल. आता तू रेवतीची सेवा करून आनंदाने राजवैभवाचा उपयोग घे. अशा रीतीने मच्छिंद्रनाथाने त्याची समजूत केल्यावर ते तिघे तेथून निघाले. ते त्रिवर्ग तीर्थयात्रा करीत करीत गोदावरी तटात धामानगरात येऊन पोचले. त्या ठिकाणी गोरक्षनाथ मणिक शेतकऱ्याचे स्मरण झाले. त्याने त्या मुलाबरोबर झालेला सर्व मजकूर मच्छिंद्रनाथास कळवला. मग शेताची जागा लक्षात आणून तिघे जण मणिकाजवळ गेले. तेथे तो काष्टासमान उभा असलेला त्यांनी पाहिला. त्याच्या अंगावर तीळभर सुद्धा मांस नसून हाडांचा सांगाडा मात्र उरला होता व तोंडाने सारखा राम नाम मंत्राचा जप चालला होता. त्याचे ते कडक तप पाहून गोरक्षनाथाने तोंडात बोट घातले व मी म्हणतो हाच माणिक असे त्याने मच्छिंद्रनाथास सांगितले. मग तिघे जण त्याच्या जवळ गेले. त्यांनी त्यास तप पूर्ण करावयास सांगितले. तेव्हा त्याने त्यास उत्तर दिले की तुम्हाला ही पंचायत कशाला पाहिजे? तुम्ही आपले येथून चालू लागा. विनाकारण का खोटी करता? त्यांनी त्यास जे जे विचारावे ते ते त्या प्रत्येक प्रश्नाचा माणिक उलट जबाब देई. ते पाहून मी आता यास युक्तीने ताळ्यावर आणतो असे गोरक्षनाथाने म्हटले. मग गोरक्षनाथ एकटाच तेथे राहून मच्छिंद्रनाथ व चौरंगीनाथ जवळच्या झाडाखाली बसले व गोरक्ष काय करतो ते पाहू लागले.
गोरक्षनाथाने माणिकाजवळ उभे राहून मोठ्याने म्हटले की, आहा, असा तपस्वी मी अजून पावतो पाहिला नव्हता. अशाचा उपदेश घेऊन यास गुरु करावा हेच चांगले. माझे दैव उदयास आले म्हणून समजावे. नंतर गोरक्ष त्यास बोलला, स्वामी, मी आपणास गुरु करीत आहे, तर आपण कृपा करून मला अनुग्रह द्यावा. हे ऐकून माणिक त्यास म्हणाला, बेट्या, एवढा मोठा झालास तरी अजून तुला अक्कल नाही. तू मला गुरु पाहतोस, त्यापेक्षा तूच का माझा गुरु होईना? त्याचा उलटा जबाब येणार हे ओळखून गोरक्षनाथाने त्यास हा प्रश्न केला होता. त्याप्रमाणे उत्तर ऐकताच गोरक्षनाथाने त्यास मंत्रोपदेश केला. त्यामुळे तो त्रिकाळ ज्ञानी सोडून गोरक्षनाथाच्या पाया पडला. तेव्हा गोरक्षनाथाने शक्तिप्रयोग मंत्रून गोरक्षाने त्यास हाती धरून मच्छिंद्रनाथाकडे नेले. त्यांनी त्याचा विचित्र स्वभाव पाहून त्याचे नाव अडभंग असे ठेवले व त्यास नाथदीक्षा देऊन ते चौघे मार्गस्थ झाले. वाटेत गोरक्षनाथाने अडभंगास सकल विद्यात निपुण केले. नंतर तीर्थयात्रा करीत 12 वर्षांनी प्रयागमध्ये आले. त्यावेळी धर्मनाथ राजास पुत्र झाला असून त्याचे नाव त्रिविक्रम असे ठेवण्यात आले होते. चौघे गावात आल्याची बातमी धर्मनाथास झाल्यास तो त्यास सामोरा जाऊन राजवाड्यात घेऊन आला आणि धर्मनाथाने आपल्या मुलास राज्यावर बसवून आपण योगदीक्षा घेण्याचा निश्चय केला. माघ महिन्यातील पुण्यतिथी द्वितीया, जिला धर्मबीज असे म्हणतात, त्या दिवशी गोरक्षनाथाने धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली. त्यावेळेस सर्व देव बोलवले होते. नगरवासी लोकांचा मोठा मेळा जमला होता. सर्वजण प्रसाद घेऊन आनंदाने आपापल्या स्थानी गेले. दर साल असाच उत्सव होऊन प्रसाद मिळवावा अशी देवांसुद्धा सर्वांनी आपली इच्छा दर्शवली. मग धर्मनाथ बीजेचा उत्सव प्रतिवर्ष करण्याची गोरक्षाने त्रिविक्रमास आज्ञा दिली. तेव्हा सर्वांस आनंद झाला व दर साल या दिवशी उत्सव होऊ लागला. गोरक्षनाथाने आपल्या किमयागिरी नामक ग्रंथात असे लिहिले आहे की आपल्या शक्तीनुसार जो कोणी हे बीजेचे व्रत करेल त्याच्या घरी दोष, दारिद्र्य, रोग आदी करून विघ्न स्वप्नात देखील यावयाची नाही. त्या पुरुषांचा संसार सुयंत्रित चालेल. प्रत्येक लक्ष्मी त्यांच्या घरी वास्तव करेल. जो कोणी ह्या कथा ऐकतील त्यांना सुद्धा लक्ष्मी वास्तव्य करेल. याप्रमाणे धर्मनाथ बीजेचा महिमा होय. धर्मनाथात नाथदीक्षा दिल्यानंतर ते तिघजण त्यास घेऊन गेले. त्यांनी तीर्थ फिरत फिरत बद्रिकाश्रमात जाऊन धर्मनाथास शंकराच्या पायावर घातले व त्यास त्याच्या स्वाधीन करून तपश्चर्येत बसले. नंतर 12 वर्षांनी परत येऊन असे सांगून तो तिघे जण तीर्थयात्रा करण्यास गेले व मुद्दत भरताच ते पुन्हा बद्रिकाश्रमास गेले. मग तेथे मोठ्या थाटाने मावेत गेले. मावंद्याकरता सर्व देवांना बोलावून आणले होते. मावंदे झाल्यावर सर्व देव वर देऊन निघून गेले व मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, चौरंगीनाथ, अडभंगनाथ व धर्मनाथ असे पाची जणी तीर्थनाथात गेले.
ब्रह्मदेवाच्या वीर्यापासून पूर्वी 88 सहस्र ऋषी उत्पन्न झाले. त्याचवेळी जे थोडेसे रेत पृथ्वीवर रेवा नदीच्या तीरी पडले न्यात चमस नारायण संचार केला. तेव्हा पुतळा निर्माण झाला. ते मूल सूर्यासारखे दैदिप्यमान दिसू लागले. जन्म होताच त्यांनी एकसारखा रडण्याचा सपाटा चालू ठेवला. त्याच संधी सहन सारूक या नावाचा एक कुणबी पाणी आणवयास नदीवर गेला होता आणि त्याने ते मूल रेतीत पडलेले रडत पडलेले पाहिले. तेव्हा त्याचे हृदय कळवळले. त्याने त्या मुलास उचलून घेतले व घरी नेले आणि रेवतीवर वाळवंटावर पुत्र मिळाल्याचे वर्तमान स्त्रीस सांगितले व त्यास तिचे हवाली केले. तिने आनंदाने त्यास स्नान घालून पाळण्यात आपल्या पोटच्या मुलाशेजारी निजवले. तो रेवती रेवती सापडला म्हणून त्याचे नाव रेवणनाथ असे ठेवले. त्यास थोडे थोडे समजू लागताच तो काम करावयास बापाबरोबर शेतात जाऊ लागला. तो 12 वर्षाच्या वयात शेतीच्या कामात चांगलाच हुशार झाला. एके दिवशी रेवणनाथ मोठ्या पहाटेच उठून आपले बैल रानात चरावयास नेत होता. त्या समयी लखलखीत चांदणे पडले होते. यामुळे रस्ता साफ दिसत होता. इतक्यात दत्तात्रयाची स्वारी पुढे येऊन धडकली. दत्तात्रयाच्या गिरनार पर्वती जावयास होते. त्याच्या पायात खडवा असून त्यांनी कोपीन परिधान केली होती. जटा वाढवल्या असून दाढी मिशा पिंगट वर्णाची होती. असा तिन्ही देवांचा अवतार जे दत्तात्रय जे जात असता त्यांची रेवणनाथाची भेट झाली. त्यास पाहताच रेवणनाथ पूर्ण ज्ञान होऊन पूर्णनाथाचे स्मरण झाले. मग आपण पूर्वीचे कोण व हल्लीचे कोण हे कसे वागत आहोत याची त्यास रुखरुख झाली. आणि तसेच मला आता कोणी ओळखत नाही, मी अज्ञानात पडलो असे त्यास ज्ञान होऊन तो स्तब्ध राहिला. तेव्हा तू कोण आहे असे दत्तात्रयाने त्यास विचारल्यावर त्याने उत्तर दिले, तुमच्या देहात तिन्ही देवांचे अंश आहे. त्यात सत्वगुणी जो महापुरुष तो मी असून मला येथे फार कष्ट भोगावे लागत आहे. तरी आता कृपा करून या देहास सनाथ करावे. इतके बोलून त्याने दत्तात्रयाच्या पायावर मस्तक ठेवले. त्याचा दृढ निश्चय पाहून दत्तात्रयाने आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवला. नऊ नारायणाच्या अवतारांपैकी हा चमस नारायणचा अवतार होय हे दत्तात्रयास ठाऊक होते. त्यास दत्तात्रयाने त्याच वेळेस अनुग्रह का दिला नाही अशी शंका येईल. पण त्याचे कारण असे की भक्तिमार्गाकडे प्रवृत्ती झाल्यावाचून अनुग्रह देऊन उपयोग नाही. या वास्तव भक्तीकडे मग लागले आणि म्हणजे ज्ञान व वैराग्य सहज साध्य होते असा मनात विचार आणून दत्तात्रयाने फक्त एका सिद्धीची कला त्यास सांगितली. तेव्हा रेवणनाथास परमानंद झाला. तो त्याच्या पाया पडून आनंद पावल्यानंतर दत्तात्रय निघून गेले. एक सिद्ध प्राप्ती झाली. तेवढ्यावर त्याने समाधान मानल्याने तो पूर्ण मुक्त झाला. असा हा नवनाथ भक्तिसार कथा अमृतमधला अध्याय 34वा संपूर्ण झाला आहे. तर मला असा आशा आहे की तुम्हाला माझा हा अध्याय आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.